Start.
आपल्या ताई लाडक्या कुठल्या धाराशिवच्या, धाराशिवचं एक अस्सल नाणं जे की अमेरिकेला राहतात, पण पिक्चर कुठं केला? आपल्या धाराशिवला. सगळ्या धाराशिवचे एक चित्र त्यांनी पिक्चरमध्ये दाखवलेले आहेत. सगळ्यांनी काय करायचं, आवर्जून आवर्जून वेळेत वेळ काढून 6 तारखेपासून मोजा मोजा तारखा मोजत जायचं. 6/2/2026पासून पिक्चर बघायला जायचं. आपल्या लाडक्या ताईनं केला धाराशिवच्या सगळे तुळजापूरकर, धाराशिवकर, तेर सगळी जे आपल्या धाराशिव जिल्ह्यात गाव आहेत त्यांनी तर आवर्जून बघा आणि मराठी माणसांनी तर आवर्जून बघा. असा पिक्चर काढला आमच्या ताईनं. ताईला एकच विषय वेळेस विचारा की पिक्चर कसा आहे.
पिक्चर खूप जबराट आहे आणि तुम्ही नक्की बघा. 6 तारीख, 7 तारीख, 8 तारीख, 9 तारीख, 10 तारीख रोज यायचे. तिकीट मिळालं बघा, नाही मिळालं तर दुसऱ्या दिवशी आपण रोज या, डबल बघा, ट्रिपल बघा, दररोज बघा आणि हाऊसफुल करा.
कसं 6, 7, 8, 9, 10 अशा तारखा मोजायच्या, मोजत राहायचं आणि फक्त पिक्चर बघायला यायचं. आणि शेवटला काय म्हणायचं? मोजा नाही म्हणायचं, काय म्हणायचं? जबरा.
आता तू ना 6 काय पुढच्या 13, 14, 15 तारखेपर्यंत मोजा मोजा म्हणायचं नाही, काय म्हणायचं?
फक्त जबराट.
ठीक आहे.